काय दहा वर्षाचा जो कालावधी आहे जामिनाचा तो आम्ही पाच वर्षापर्यंत करू. आणि दुसरं म्हणजे आता जे कोरोना काळामध्ये जो डिव्हिडंड राहिला होता तो आत्तापर्यंत आम्ही अकरा टक्के, म्हणजे आम्ही नाही, जुन्या संचालकांनी केला आहे. जर आमची नवीन बॉडी आता येईल, ए जी एम जो पहिली मीटिंग होणार, तर जो राहिलेला आहे पंधरा टक्क्यांनी देतो तो आम्ही चार टक्क्यांनी वाढवून देऊ, म्हणजे एकोणीस टक्के देऊ त्यांची आता आमची पै मला तर असं अपेक्षित होते का आमच्या जलसहकार पॅनलचे पंधरा तरी उमेदवार येणारच होते, पण काही त्या निवडणूक मतमोजणीमध्ये खूप गोंधळ उडाला आणि मी सुद्धा जे आता निवडून आले तरी मी
नमस्कार प्रेक्षको, आपण पाहत आहात प्रतिसाद. आज आपल्यासोबत आहेत कविता किसन विशे, ज्यांची नुकतीच दि म्युनिसिपल को ऑपरेटिव्ह बँक मुंबई या बँकेवर संचालक म्हणून निवड झालेली आहे. विनी, अभिनंदन तुमचं.
धन्यवाद.
आता तुम्ही पहिल्यांदाच या बँकेवर निवडून आलेले आहात, काय सांगाल तुम्ही?
पहिले मी माझ्या बी एम कोऑपरेटिव्ह म्युनिसिपल बँकचे मत सभासदांचे मनापासून आभार मानते, कारण आज मी या बँकेवर त्यांच्यामुळेच आलेले आहे इथपर्यंत पोचल्याचं कारण. आणि ठाणे जिल्ह्यातनं प्रथम स्थानिक महिला म्हणून आलेली आहे मी डायरेक्टर पदावर. तर ह्या मतदारामन मतदारांमुळेच मी आज आलेली आहे, इथपर्यंत पोचलेली. तर मनापासून त्यांचे परत मी आभार आणि धन्यवाद मानते.
विनी, तुम्ही जय सहकार पॅनेल दहा वर्ष त्याच्यावर तुमच्या बँकेवर त्यांची सत्ता होती आणि तुम्ही निवडून आल्या, पण तुमचा पॅनल एकोणीसपैकी फक्त सहा सीट निवडून आणू शकला. याबद्दल काय? आम्ही तर वेगळ्या भाषेत त्याचं बोलतो की तुमच्या सत्तेचा गड गेला, आपण बोलतो गड आला पण सिंह गेला. तुमच्या बाबतीत असं झालं आहे, जस जय सहकार पॅनेलचा गड गेला पण रणरागिणी वाघीण आली, तर याबद्दल तुम्ही काय सांगाल?
मला तर असं अपेक्षित होते का आमच्या जलसहकार पॅनलचे पंधरा तरी उमेदवार येणारच होते, पण काही त्या निवडणूक मतमोजणीमध्ये खूप गोंधळ उडाला आणि मी सुद्धा जे आता निवडून आले तरी मी कमी मतांनीच निवडून आलेली. मला अपेक्षित आहे की मी दहा हजार तरी क्रॉस केलं असतं, पण खूप गोंधळ झाला आणि त्याच्यावर आम्ही जेव्हा गोंधळ झाला तर आम्ही निवडणूक अधिकाऱ्यांकडपर्यंत पोचलो, पण त्यांनी तिथे जी त्यांची मतमोजणी चालू असताना म्हणजे पंचवीस पण त्यांना म मतं नव्हती.
म्हणजे गोंधळ म्हणजे नेमकं काय झालं मला सांगा.
इवन तीन ते चार असताना त्यांची जेव्हा ती ज्याच्यात स्लिपमध्ये जेव्हा टोटल मारतात तेव्हा त्यांनी एकशे पंचवीस म्हणजे शंभर ते सव्वाशे मतांनी त्यांची आघाडी दिली. असा खूप गोंधळ उडाला.
म्हणजे प्रत्येक फेरीत प्रत्येक फेरीत फेरीत
प्रत्येक फेर म्हणजे एका एका टेबलावर आम्हाला आढळून आलं अशा गोष्टी.
असं
तर आम्ही त्या विषयावर आम्ही निवडणूक अधिकाऱ्यांकडे गेलो की या विषयावर तुम्ही कारवाई करण्यात यावी, पण ते बोलतात का आम्ही तुमच्या म्हणण्यानुसार करतो, पण त्याच्यावर काहीच कारवाई झाली नाही आणि खूप गोंधळ उडाला ह्या गोष्टीवर. आणि त्याचा हे ह्याच्याची दाद मागण्यासाठी आमचे पॅनलचे प्रमुख विष्णूजी घुमरे साहेब हे कोर्टात जाणारच आहेत आणि त्याच्यावर दाद मागतीलच, ही मला अपेक्षा आहेच.
अ, पण तुम्ही अ, असं बोलता की मला अपेक्षा होती अजून मतांची. आता म- महिलांमध्ये किती अ, हे होती सीट किती होत्या एकतर?
आम्ही टोटल राखीव महिला गटांमधून आम्ही तेरा जणी होतो.
तेरा जणांमध्ये तुम्ही एक नंबरला आहेत, तरी पण तुम्हाला वाटतं की मतं अजून आपल्याला एक्स्ट्रा?
मी एक नंबरला आहे. ना, कारण मला तिथे मतमोजणीला खूप काही गोष्टी आढळून आल्या. कारण मी जेव्हा प्रत्येक टेबलवर आमची टोटल किती मतमोजणी झाली तर ते शीटवर लिहित असताना तर ते बोलतात नाही तुमची टोटल शीट आम्ही पुढे पाठवलेली आहे. तर मला तिथे टोटल मिळालीच नाही काही टेबलांवर. त्यामुळे मला थोडासा वाईट वाटलं का बाबा इथे मला काहीतरी गोंधळ किंवा काहीतरी दिसतं चित्र विचित्र. मग आम्ही बोलतात का नाही, पण निकाल लागल्यावर मला कळलं का त्या मी खूप मतांनी कमी आलेली आहे. मला जे अपेक्षित होतं ते नाहीच आहे माझ्या प परीने, कारण मी दहा तरी क्रॉस केले असते, दहा हजार.
अ, एकूण मतदार किती आहेत आपल्या बँकेचे?
आमच्या बँकेमध्ये टोटल पासष्ट हजार मतदार आहेत आणि वोटिंग आमची आता एकोणतीस हजारपर्यंत झालेली आहे.
पासष्ट हजार मतदार.
आणि त्याच्यात पण मतपत्रिका बाद होतात, कारण सगळेच मतदार हे नसतात आमचे.
बऱ्यापैकी मतपत्रिका मी प- प- सर्वच याच्या बघितले, म्हणजे महिला राखीव असू दे, अनुसूचित जाती जमाती, सर्वसाधारण अ, याच्यात अ, किंवा ओबीसी, प्रत्येक याच्यात साधारणतः तीन हजारच्या वर मतपत्रिका अवैध ठरल्या किंवा बाद ठरल्या. याचं नेमकं कारण कशामुळे झालं असेल हे?
कारण कसं असतंय सर, मतदार जेव्हा जातो ना तर थोडा गोंधळ होतोच. कारण सफेद जी ओपन मतपत्रिका असतात त्याच्यामध्ये खूप उमेदवार असतात, तर गोंधळ उडतो बाबा किती हे करायचं आणि काउंट करायला त्यांना मोजायला खूप वेळ जातो, कारण कुठे द्यायचं कुठे, आणि आपण सुद्धा एवढे शिकलेलं असताना पण आपला तिथे विचलित मन होतं बाबा कुठे कुठे द्यायचं.
सर्वसाधारण मत मतपत्रिका होती, किती उमेदवार होते त्याच्यामध्ये?
आम्ही टोटल एकशे त्रेपन्न होतो. ओपनमध्ये एकशे दहा होते आणि इतर आम्ही राखीवमधून होतो. तर तिथे ज्या व्हाईट मतपत्रिका असतात तिथे त्यांना ए चौदा द्यायचे, तिथे त्या व्हाईट मतपत्रिकेत एकोणीस दिले जातात, तर तिथे मतपत्रिका बाद होतली जाते. आणि जरा काही लोकांनी तर सगळ्याच मतपत्रिकेवर मारून टाकले थप्पे, त्याच्यामुळे खूप म मतपत्रिका. आणि आमची राखीव महिलातनं दोन असताना तिथे पण तीन ते चार मारले गेलेत, त्याच्यामुळे ती पण मतपत्रिका बाद झाली.
बरं, तुम्ही आता ठाणे जिल्ह्यातील पहिला पहिल्या स्थानिक अ, ज्या सभासद ज्या संचालिका म्हणून त्या बँकेवर गेलेले आहेत. आता तुम्हाला एक संधी मिळाली बँकेवर काम करण्याची किंवा जे कामगारांचे प्रश्न, आता तुम्ही पण किती वर्ष झाली तुम्ही बी एम सीमध्ये आहेत?
आत्तापर्यंत मला चौदा वर्ष झाली.
चौदा वर्ष बी एम सीमध्ये तुम्ही आहेत. जे तुमचे प्रश्न होते ते तुम्ही इतर संचालकांमार्फत बँकेशी मांडत होते, आज तुम्हाला ती संधी मिळाली, नेमकं काय करणार तुम्ही?
प्रत्येक आमच्या बँकेच्या सभासदाचा एकच प्रश्न मला जो प्रचारात दिसण्यात आला, तर त्यांचं म्हणणं का तुम्ही जो जामीनदार आहे तो पूर्णपणे कॅन्सल करावा. पण काही बँकेचे रूल आहेत आर बी आयचे, तर ठीक आहे दहा वर्षाचा जो कालावधी आहे जामिनाचा तो आम्ही पाच वर्षापर्यंत करू. आणि दुसरं म्हणजे आता जे कोरोना काळामध्ये जो डिव्हिडंड राहिला होता तो आत्तापर्यंत आम्ही अकरा टक्के, म्हणजे आम्ही नाही, जुन्या संचालकांनी केला आहे. जर आमची नवीन बॉडी आता येईल, ए जी एम जो पहिली मीटिंग होणार, तर जो राहिलेला आहे पंधरा टक्क्यांनी देतो, तो आम्ही चार टक्क्यांनी वाढवून देऊ, म्हणजे एकोणीस टक्के देऊ त्यांची आता आमची पहिली मीटिंग झाल्यावर.
बरं, या होत्या कविता विषय.
Thank you.
अ, पुन्हा एकदा तुम्हाला अ, नवनिर्वाचित ज्या संचालकपद निवड झाली त्याच्यासाठी शुभेच्छा.
धन्यवाद.